सर्वांना नमस्कार. मित्र हो, कोणत्या दहा चुका केल्यामुळं आजार मागं लागतात हेच नव्हे नुसतं, त्यापेक्षा वाईट म्हणजे या चुकांमुळं अकाली म्हणजे कमी वयामध्ये मृत्यू होतात. हे खूप गंभीर बाब आहे. कॅन्सरसारखा आजार असेल, हृदयाशी संबंधित आजार असेल, श्वासाचा फुफ्फुसाचा आजार असेल किंवा मधुमेह आहे, शुगरची बिमारी किंवा ब्लड प्रेशर असेल, रक्तदाब, अशा आजारांमुळं अकाली मृत्यू होण्याचं प्रमाण सध्या वाढत आहे. आणि याची मुख्य कारणं जी आहेत ते दहा चुका करतात माणसं आणि त्यामुळं हे आजार त्या व्यक्तीचं आयुष्य कमी वयामध्ये हिरावून घेतात. ही जी सर्व माहिती मी आपणाला सांगणार आहे हे एक जागतिक स्तरावर एक रिसर्च झाला, एक संशोधन झालेलं आहे की अकाली मृत्यूची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये लोकांकडून काय चुका होतात, तर याचा जो निष्कर्ष निघालेला आहे त्याच्यामध्ये ह्या दहा चुका दिलेल्या आहेत. त्याच्या आधारावर आपण हा व्हिडिओ केलेला आहे. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं त्या अहवालाच्या आधारे तंबाखूचं प्रमाण म्हणजे कुठल्याही स्वरूपात असेल, तंबाखू खाणं असेल, गुटखा असेल, शि बिडी असेल, सिगारेट असेल, या प्रकारामुळं हे सगळ्यात पहिली मोठी चूक आहे की या सवयीमुळं मृत्यूचं प्रमाण हे जास्त वाढत आहे. याच्यामुळं काय होतं, फुफ्फुसाचा कॅन्सर, तोंडातला आतला कॅन्सर, तसंच याचे परिणाम हृदयावर होतात. डायरेक्ट तंबाखूचा परिणाम हा डायरेक्ट हृदयावर होतो आणि हार्ट अटॅकचं प्रमाण वाढतं. तसंच ब्रेन स्ट्रोक ज्याला म्हणतो आपण, अर्धांगवायू, याचं पण प्रमाण याच्यामुळे वाढतं. म्हणून तंबाखूचं कुठलंही स्वरूप घेणं ही अतिशय मोठी चूक आहे. सुरुवातीला व्यक्तीला त्या काही जाणवत नाही, परंतु याचा हळूहळू हळू जे दुष्परिणाम होतात आणि हे दुष्परिणाम एकदा टोकाला पोचल्यानंतर, त्याचं निदान झाल्यानंतर मग वेळ हातामध्ये शिल्लक राहत नाही. म्हणून वेळेत सावध झालं पाहिजे आणि असेल सवय तर ते आजपासूनच बंद केली पाहिजे. नंबर दोन, दुसरी जी चूक आहे ती आहे या अहवालानुसार व्यायामाचा अभाव. आजकाल उशिरा उठण्याची प्रथा पण वाढत आहे. लोकांमध्ये थोडंसं आरोग्याविषयी अवेअरनेस पण होत आहे, परंतु जास्त लोक याच्यामध्ये उशिरा उठणं, मग व्यायामच नाही करायचा, रात्री जास्त वेळ जागायचं, आणि हे व्यायामाचा अभाव असल्यामुळं काय होतं की त्या व्यक्तीची रोगप्रतिकारशक्ती कमी होते, बॉडी चांगल्या प्रकारे डिटॉक्स होत नाही, म्हणजे विषारी घटक शरीरातून जे निघून जायचे असतात बाहेर ते चांगल्या प्रकारे जात नाही, पोट साफ होत नाही, म्हणजे श्वास धाप लागल्यामुळे जे वायुरूप जायचं असतं ते बाहेर निघून जात नाही विषारी घटक.
हे सगळे प्रकार झाल्यामुळं त्या व्यक्तीची इम्युनिटी कमी होते आणि त्याच्या मागं आजारांचं मोहोळ लागतं. कुठलेही आजार त्या व्यक्तीला पकडतात. म्हणून व्यायामाचा अभाव ही एक मोठी चूक आहे, म्हणून ती पण आत्ताच दुरुस्त केली पाहिजे. नियमितपणानं दररोज तुमच्या तब्येतीनुसार, प्रकृतीनुसार व्यायाम निवडला पाहिजे आणि तो नियमित केला पाहिजे. व्यायामाच्या अभावामुळं जे होणारे मुख्य आजार आहेत त्याच्यामध्ये हृदयाचा तर आजार आहेच, त्याच्यासोबत रक्तदाब वाढतो, म्हणजे हार्ट अटॅक येणं, रक्तदाब वाढणं, मधुमेह होणं, तसंच ब्रेन स्ट्रोक, मी आत्ता जे म्हटलं की अर्धांगवायू, ते पण त्याच्यामुळे होतो. तसंच स्त्रियांच्यामध्ये स्तनांचे कॅन्सर किंवा पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये आतड्यांचे कॅन्सर, विशेषतः मोठ्या आतड्याचे कॅन्सर याचं प्रमाण वाढतं आणि मानसिकता सुद्धा बिघडत असते. म्हणजे त्याला आपण डिप्रेशन जे म्हणतो, अँझायटी म्हणतो, हे पण अवस्था मानसिकतेची येत असते जर व्यायामाचा अभाव असेल. आपण सहज म्हणतो पहा की रिकामं डोकं शेणाचं खोकं, ते सैतानाचं घर म्हणतो आपण. म्हणजे त्या व्यक्तीच्या मध्ये चांगले विचार नाही चालणार आणि मग ती व्यक्ती डिप्रेशनमध्ये जाणार. जी व्यक्ती सतत कामात असते, एका ध्येयानं वेडी झालेली आहे, सतत त्याच्यामध्ये बिझी असते आणि त्याच्यामध्ये त्याच्या शरीराला पण व्यायाम होत असतो, त्या व्यक्तीला कधीच डिप्रेशन येणार नाही, मानसिक आजार कधीच होणार नाही. तर हे व्यायामाच्या अभावाचं ते एक कारण आहे. तसंच किंवा तिसरी जी चूक आहे ती आहे अति मद्यपान. या अहवालानुसार, आता हा पूर्ण जगातला अहवाल आहे, त्यामुळं काही देशामध्ये थोडीशी ड्रिंक घेणं एक फॅशन समजली जाते, जी आता आपल्याकडे पण येत आहे, पण आपल्याकडे ती थोडीशीपर्यंत लिमिट राहत नाही. म्हणून हे अतिमद्यपान जे होत आहे त्याच्यामुळे लिव्हरचा सिरोसिस हे पेशंट जास्त वाढत आहे. लिव्हर खराब होणं हे प्रमुख कारण बनत आहे. तसंच त्याच्यासोबत त्याचा परिणाम नंतर कुठं होतो, हृदयाकडे होतो, त्याचा परिणाम नंतर किडनीकडे होतो आणि ह्या तिन्हीचा परिणाम झाला की तो मेंदूकडे परिणाम व्हायला लागतो. म्हणजे अशा प्रकारे हे जे परिणाम आहेत हे वाढत वाढत गेल्यानंतर कॅन्सर वेगवेगळ्या भागाचे होण्याला हे कारणीभूत ठरतं. म्हणून अतिमद्यपान करणं ही एक मोठी चूक आहे, ही आत्ताच सुधारून घ्या, नाहीतर हाताच्या बाहेर गेल्यानंतर पुन्हा त्यावेळेला काही करता येत नाही. आता चौथं जे मुख्य का चूक आहे ते आहे अयोग्य आहार. म्हणजे जो आहार चांगला असतो, जो घ्यायला पाहिजे तो न घेणं किंवा अत्यंत कमी घेणं, आणि जो आहार नाही घ्यायला पाहिजे, जो अयोग्य आहे त्याचं प्रमाण भरमसाठ कितीही कधीही कसंही खात राहणं, ही जी चूक आहे या चुकीमुळं सुद्धा आतड्याचा कॅन्सर असेल, मोठ्या आतड्याचा असेल, अन्नाच्या पिशवीचा असेल, तोंडातल्या कॅन्सर असतील, हे पण वाढत आहे, हृदयाच्या पण बिमाऱ्या वाढत आहेत. आणि मीठ, तेल, साखर हे तर आरोग्याचे शत्रू असतात, हे कमीत कमी प्रमाणामध्ये जर घेतले तरच नीट राहत असते. जे वाईट घटक आहेत त्याचं प्रमाण वाढत आहे. फ्राईड याच्यामध्ये जे तळून ठेवलेले, साठवलेले, डब्बाबंद, पाकिटबंद याचं प्रमाण खूप वाढत आहे. बेकरीचे प्रॉडक्ट्सचं प्रमाण वाढत आहे आणि त्यामुळं पोट साफ न होणं असे साधे साधे प्रॉब्लेम आणि तिथं सगळ्या आजारांचं मूळ सुरू होतं.
आणि हे आजार नंतर मग वाढत जातात. तर हे जे घेऊ नये ते कमी केलं पाहिजे आणि जे घ्यायला पाहिजे म्हणजे काय, फळं असतील, फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, तसंच मोड आलेली कडधान्य असतील, तसंच प्रीबायोटिक प्रोबायोटिक आंबवलेले पदार्थ असतील, हेच आहारामध्ये घेतले पाहिजे. म्हणजे ही चूक करणं टाळलं पाहिजे की काहीही खाणं, कितीही खाणं, म्हणजे अयोग्य आहार नाही घेतला पाहिजे. आता ह्या चार ज्या मुख्य चुका आहेत याचा परिणाम काय होतो शरीरावर आणि त्या पुन्हा कशा चुका म्हणजे रूपांतर होतं. आता याच्यामध्ये काय होतं की मेटाबॉलिझम बिघडतं ह्या चार चुका केल्यानंतर शरीराचं पूर्ण मेटाबॉलिझम, आणि त्याच्यामुळं काय होतं, मेटाबॉलिझम बिघडल्यामुळं त्या व्यक्तीला पहिला जो त्याच्यातला बदल असतो किंवा होणारा म्हणजे रक्तदाब. तुम्ही आता पहा, घरोघरी रक्तदाबाचे पेशंट आहेत, घरोघरी साखर वाढल्याचे पेशंट आहेत. हे कशामुळे होत आहे? या वरच्या ज्या चार चुका आहेत त्याच्यामुळं, आणि ही चूक पुन्हा नंतर या स्वरूपानं पुन्हा निस्तारत राहावी लागते. आयुष्यभर रक्तदाबाच्या गोळ्या खा, आयुष्यभर साखरेच्या गोळ्या खा, आणि नुसत्या ह्या गोळ्या खाऊनच भागत नाही, त्याचे दुष्परिणाम जे सगळ्या अवयवावर होतात ते नंतर सहन करावे लागतात, भोगावे लागतात आणि ते अकाली मृत्यूला पुन्हा कारण ठरायला लागतं. तसंच याचाच दुष्परिणाम दुसरा काय होतो की वजन वाढतं. ही वजन वाढू देणं ही पण मोठी चूक आहे. वजन वाढला, लठ्ठपणा वाढला त्या व्यक्तीचा की काय होतं, याच्यामध्ये आजकाल लहान लेकरं सुद्धा होऊ लागले, बऱ्याच लहान लेकरांची वजन जास्त आहे आणि याच्यामुळं हृदयाकडे दुसरा परिणाम होतो. तसंच काय म्हणतो आपण, हार्ट अटॅक असेल किंवा ब्रेनचा स्ट्रोक असेल किंवा मधुमेह असेल, कॅन्सर असेल, हे जे प्रमुख आजार आहेत, हे जे मृत्यूची पहिली दहा कारणं आहेत, हे कारणं वजन वाढलेल्या व्यक्तीमध्ये जास्त आढळून येतात. म्हणून वजन वाढू देणं ही चूक आहे, ती लगेच दुरुस्त केली पाहिजे. आजपासूनच त्याचा प्रयत्न सुरू करा. तसंच या पहिल्या चुकांचा पुन्हा काय होतो परिणाम की तुमचं कोलेस्ट्रॉल रक्तातलं वाढायला लागतं. कोलेस्ट्रॉल असेल, ट्रायग्लिसराइड असेल, म्हणून आपण काय म्हणतो की ज्या वाईट चरबी असतात रक्तातल्या त्या चरबी वाढायला लागतात आणि ह्या चरबी रक्तवाहिन्यांच्या आतून चिटकायला लागतात, त्यामुळे धमनी काठिण्य यायला लागतं, अथेरोस्क्लेरोसिस ज्याला म्हणतात ते होतं, रक्तपुरवठा कमी व्हायला लागतो आणि हृदयाकडचा रक्तपुरवठा किंवा मेंदूकडचा रक्तपुरवठा कमी होऊ लागला की हे नंबर एकचं मृत्यूचं कारण आहे. अकाली कितीही कमी वयामध्ये, तीस असेल, पस्तीस, चाळीस, पन्नास या वयामध्ये धडाधड अशा बिमारीने लोक जात आहेत. म्हणून इथं पण काळजी केली पाहिजे की अशा प्रकारे आपलं कोलेस्ट्रॉल अधूनमधून चेक केलं पाहिजे, लिपिड प्रोफाईल ज्याला म्हणतात, आणि त्याच्याप्रमाणे आपला आहार विहार चांगल्या प्रकारात केला पाहिजे. तसंच आणखी याचा दुष्परिणाम होत असतो कॅन्सरसारख्या आजाराला, आणि कॅन्सरच्या रिलेटेड जे काही इन्फेक्शन असतं ते इन्फेक्शन पण अशा सवयीमुळे, कारण त्या व्यक्तीच्या अशा सवयीमुळे, ह्या चुकामुळे रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते आणि म्हणून काय म्हणतो याला आपण अयोग्य विहार.
हे पहिला होता आरोग्य अयोग्य आहार, हा आता अयोग्य विहार. आणि हे जे आहे याच्यामुळं पुन्हा काय होणार की तुम्हाला एच I V सारखे इन्फेक्शन्स, कारण तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली आहे आणि संसर्ग झाला कुठूनही, ते इन्फेक्शन असेल, हिपॅटायटिस बी असेल, हिपॅटायटिस सी असेल, म्हणजे कावीळ जो म्हणतो आपण बी किंवा सी, हे एच I V ज्या प्रकाराने होत असतो लैंगिक संबंधातून किंवा ब्लडच्या ट्रान्सफ्युजनमधून किंवा पॅरेंटल जे म्हणतो आपण, अशा प्रकारानं जे स्प्रेड होत असतो हा स्प्रेड जास्त व्हायला लागतो. एच पायलोरीसारखं इन्फेक्शन असेल किंवा ह्युमन पॅपिलोमा व्हायरससारखं असेल, हे जे नावं आहेत ही नावं रोगप्रतिकारशक्ती कमी असलेल्या व्यक्तीकडे येणारी आहे. आणि मग याच्यामुळं हे येऊ नयेत म्हणून काय केलं पाहिजे, याच्यावर त्या लसी असतात, वॅक्सिनेशन असते याचं, त्या घेतल्या पाहिजेत वेळेवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे येणारच नाही याच्यासाठीची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे आपण सगळे प्रिकॉशन्स पाळले पाहिजेत, ट्रान्समिशन अवॉइड केलं पाहिजे आणि झालं असेल तर त्याची ट्रीटमेंट घेतली पाहिजे. हे झाले. आता आता नववा जो घटक आहे, ज्या चुका डायरेक्ट इनडायरेक्ट प्रत्यक्ष अप्रत्यक्ष होत असतात, त्याच्यामध्ये प्रदूषण ही एक, आता हे वाढत आहे, हे आपल्या चुकामुळेच वाढत आहे. या चुका आपण आपल्यापुरता, स्वतःपुरता, आपल्या एरियापुरता, आपल्या गावापुरता हे सुधारण्याचा प्रत्येकाने प्रयत्न केला पाहिजे. तुमचं घर असेल त्याच्यामध्ये मोकळी खेळती हवा राहील याची काळजी केली पाहिजे. तुम्ही जिथं थांबता, बैठक असेल, बेडरूम असेल, त्याच्यामध्ये ही चांगली काळजी घेतली पाहिजे. तसंच म्हणजे हवा असेल, पाणी असेल, याचं प्रदूषण असेल किंवा जे आपण धान्य घेतो त्याची भेसळ असेल ते पण थांबवली पाहिजे, ते ओळखून घेतलं पाहिजे. तसंच फळे, पालेभाज्या, फळभाज्या याच्यावर जी रसायन असतात ती फवारणीच्या स्वरूपातून असतील किंवा खताच्या रूपाने असतील. आता तुम्ही म्हणाल की हे असं जर म्हटलं तर घेताच येणार नाही काही, परंतु त्यातल्या त्यात काळजी करून जर आपण प्रयत्न केला तर प्रयत्नाला थोडंफार तरी यश मिळत असतं. आणि आपण सांगितलेलं आहे की अशा प्रकारचे फळं आणल्यानंतर पालेभाज्या, फळभाज्या किंवा धान्य याची काय काळजी घेतली पाहिजे हे आपण वेगळ्या व्हिडिओमधून आपल्या चॅनलवर सांगितलेलं आहे. तर ती काळजी घेतली पाहिजे, म्हणजे चांगले घटक खाण्याचं त्यामुळे थांबवलं नाही पाहिजे. नाहीतर बरेच जण भाज्यांना फवारलेलं असेल, फळांना केलेलं म्हणून खायचेच नाहीत, असं नाही चालणार. त्याची तशी प्रिकॉशन्स घेऊन त्याप्रमाणे ते घेतलं पाहिजे. आता याच्यामध्ये शेवटचा दहावी जी एक चूक होते ती जी चूक आहे ती म्हणजे ॲक्सिडेंट्स, अपघात. पहिल्या दहा मृत्यूच्या कारणामधलं हे एक कारण आहे, अपघात. आजकाल खूप प्रमाण वाढत आहे आणि हे पण आपण कंट्रोल केलं पाहिजे. वाहन चांगला आहे का, तो ड्रायव्हर पूर्ण शुद्धीवर आहे का, त्याला चांगली ड्रायव्हिंगचा अनुभव आहे का, तो अवेअरनेस ठेवून चालवतो का, हे सगळे काळजी आपण वेगळी सांगायची गरज नाही. याच्यावरच आपण आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे ॲक्सिडेंटच्या याच्याबद्दलचा. सगळ्या काळजी घेतल्या पाहिजेत. आता नेमकं काय केलं पाहिजे, कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये या सगळ्या घटकांच्या बद्दल ज्या चुका होतात ते सगळी माहिती सर्वसामान्य माणसाला झाली पाहिजे. आपल्या या व्हिडिओचा सुद्धा तोच उद्देश आहे या चुकांची माहिती आधी झाली पाहिजे. ह्याला म्हणतो आपण आरोग्य शिक्षण, हेल्थ एज्युकेशन. म्हणजे आरोग्याविषयीची जागरूकता लोकांमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि त्यांनी या चुका करायच्या टाळल्या पाहिजेत. असतील चुका तर त्या बंद केल्या पाहिजेत. इथून पुढे त्याच्यावर कंट्रोल केलं पाहिजे. काही जर दोष झाले असतील तर त्याचा उपचार केला पाहिजे, ट्रीटमेंट घेतली पाहिजे आणि शासनानं सुद्धा याला मदत केली पाहिजे. काही कायदे असतील तर ते कडक केले पाहिजेत किंवा काही गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसी असतात त्या चांगल्या प्रकारे राबवल्या पाहिजेत. आणि विशेषतः लहान लेकरं जे असतात शाळामध्ये, शाळांमधून याच्याविषयीची जागरूकता निर्माण केली पाहिजे. लहान वयात झालेले संस्कार हे खूप चांगल्या प्रकारे टिकत असतात, म्हणून तिथूनच जर सुरुवात झाली तर चांगले नागरिक घडायला चांगल्या प्रकारे मदत होत असते. आणि तसंच राष्ट्रीय स्तरावर अनेक कार्यक्रम आरोग्याविषयीचे राष्ट्रीय कार्यक्रम राबवले जातात. तर याच्याविषयी सुद्धा आरोग्याविषयीचा कार्यक्रम जो आहे की या ज्या चुका होतात किंवा जे हे आजार आहेत ज्याला आपण असंसर्गजन्य आजार म्हणतो, कारण आपण हे जे सगळी चर्चा केलेली आहे याच्यातले आजार हे आपल्या शरीरातून तयार झालेले आहेत. हे आजार बाहेरून नाहीत आलेले, आपल्या स्वतःच्या चुकामुळे झालेले आहेत. आणि हे आजार आता मुख्य कारण होत आहे कमी वयामध्ये मृत्यू येण्याचं. म्हणून आपण याच्याविषयीची जागरूकता वाढली पाहिजे आणि या आजारांना कंट्रोल करण्याकरता, प्रतिबंध करण्याकरता याच्यावरचा राष्ट्रीय कार्यक्रम सुद्धा चांगल्या प्रकारे राबवण्यात आला पाहिजे. तर या सगळ्या स्तरावर आपल्या आपल्या लेवलला स्वतःला जे काय करता येते आपल्या सोबतच्यांना घेऊन बरोबर हे सगळं करूया, सगळे नियम पाळूया, या चुका असतील तर त्या सोडून देऊया किंवा चुका व्हायच्या टाळूया आणि दीर्घायू राहण्यासाठी आपलं जे आयुष्य आहे, आरोग्य आहे त्याचा वापर चांगल्या प्रकारे करूया, म्हणजे यशस्वी होणं पण सोपं जाईल. तर हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr drramjawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.